एक जागा जिथे प्रत्येक मशीन नाही तर एक संधी आहे स्वतःला घडवण्याची. ही जागा म्हणजे छाजेड फिटनेस क्लब, राहुरी फॅक्टरीमधील सर्वात विश्वसनीय आणि हायटेक जिम. महिलांसाठी स्वतंत्र batches and trainers, hundred percent safe and positive environment. A सीसह पूर्ण सुविधा असलेली gym, hi-tech equipments, full body वर्कआउटसाठी योग्य. तर यायचं कुठं आहे? छाजेड fitness club, Taharabad road, Rahuri factory.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय व हक्कांसाठी.
राहुरी तालुक्यातील गुहा इथं नगर मनमाड मार्गावर असलेल्या दोन हॉटेलमध्ये गोवंशीय जातीचं शिजलेलं मांस मिळून आलंय. हा धक्कादायक प्रकार हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे उघडकीस आलाय. या प्रकरणी सहा हजार सातशे पन्नास रुपयांचं पंचेचाळीस किलो गोवंश जातीचं मांस जप्त करून हॉटेल मालकाविरुद्ध राहुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पंधरा जून रोजी राहुरी पोलीस ठाण्यात police head constable Babasaheb Shelke, police Naik Pravin Ahire, police constable Ankush Bhosale ड्युटीवर असताना नगर मनमाड जाणाऱ्या रोडच्या कडेला गुहा शिवारातील हॉटेल राणी मेवात व हॉटेल मेवात मांस विक्री करण्यात येत असल्याचा डाईल एकशे बारावर कॉल आला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. गुहा गावच्या शिवारातील हॉटेल मेवात व हॉटेल राणी मेवात एक इसम हा एका पातेलातून शिजलेलं मांस बाहेर काढत असताना दिसून आला. त्याचं नाव विचारलं असता त्यांनी त्याचं नाव मोहम्मद अली मोहम्मद सहून, राहणार नई, तालुका जिल्हा मेवात, राज्य हरियाणा असं असल्याचं सांगितलं. त्यावेळी पोलिसांनी त्याच पातेल्यात काय आहे असं विचारलं असता त्याने सदर पातेल्यात गोवंश जातीचं मांस असल्याचं सांगितलं. यावेळी पोलिसांनी दोन्ही कारवाई सहा हजार सातशे पन्नास रुपये किमतीचे पंचेचाळीस किलो गोवंश जातीच्या जनावरांचं गोमांस जप्त करून त्यातील काही मांस केमिकल तपासणीकरता राखीव ठेवून उर्वरित मांस जागीच नष्ट केलं. याबाबत पोलीस नाईक प्रवीण बागुल यांच्या फिर्यादीवरून हॉटेल राणी मेवात व हॉटेल मेवातचा मालक मोहम्मद अली मोहम्मद सौन यांच्या विरुद्ध राहुरी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. कोलार, गुहा व परिसरातील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या कार्यकर्त्यांचं हिंदू समाज बांधवांनी कौतुक केलं.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.